श्री swamiसमर्थ. गंभीर आजारात किंवा वेदनांमध्ये डॉक्टरांचे उत्तम औषधही लाभदायक नसते, तेव्हा या सूक्ताचा अकरा वेळा पाठ करावा. आजकाल आपण बघतोय भरपूर आजार आपल्याला जडलेले आहेत. त्यामध्ये गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठ पाठदुखी असे भरपूर आजार आता स्त्रियांना व्हायला लागले आहेत. तर त्यासाठी सर्वात सोपा उपाय म्हणजे सूक्ताचा अकरा वेळा पाठ करावा. ते सूक्त आहे अथर्ववेदायुक्त वल्ग सूक्त. सर्वात प्रभावी सूक्त आहे. हा सूक्त वाचत असताना वेळ बदलू नये. ओम नमः शिवाय. यां ते चक्रुरामे पात्रे यां चक्रुमिश्रितधान्ये ओमे मासे कृतां यां चक्रुहा पुनः प्रतिहरामि तां. यां ते चक्रुहि कुकवाकावजे वा यां कुरीरिणी अव्यां ते कृतां यां चक्रुहि पुनः प्रतिहरामि तां. यां ते चक्रुरके शपे पशूनामुभयादि गर्दभे कृतां यां चक्रुहा पुनः प्रतिहरामि तां. यां ते चक्रुरमूलायां वल्गं वा नराचां क्षेत्रे तें कृतां यां चक्रुहा पुनः प्रतिहरामि तां. यां ते चक्रुग्राह्यपते पूर्वाग्नावतो दुष्यञ्चितः शालायां कृतायां चक्रुहा पुनः प्रतिहरामि तां. यां ते चक्रुहा सभायां यां चक्रुरधिदेवते अक्षेषु कृतां यां चक्रुहा पुनः प्रतिहरामि तां. यां ते चक्रुहा सेनायां यां चक्रुरिश्वायुधे बन्धुभ्यो कृतां यां चक्रुहा पुनः प्रतिहि प्रतिहरामि तां. यां ते कृत्यां कूपे वधदुहा शमशाने वा निचरखनुहा साध्यानि कृतां यां चक्रुहा पुनः प्रतिहरामि तां.
यां ते चक्रुः पुरुषास्ते अग्निः संसुके च यां म्रोकं निर्दाहं क्रव्यादं पुनः प्रतिहरामि ताम्. अपतथानो जभारण्या तां पतये प्रहिरन्नमसि आधीरो मार्याधीरेभ्यः सं जभाराचित्ताम्. यश्चकार न शशाक कृतं शश्रे पादं गुरिं चकार भद्रमसभ्यं गोभगवद्भ्यः कृत्यां कृतं वल्गनीं मूलिनं शपेयम्. इन्द्रस्तं हन्तुमहन्ता वध्यानाग्निविध्यत्वसतया. अशक्य ही शक्य करतील स्वामी. या वल्गा सूक्ताचा दर दररोज अकरा पाठ करावे. जास्त त्रास असेल तर, कमी त्रास असेल तर या व्याधीपासून मुक्तता मिळण्यासाठी दर अमावस्येला अकरा पाठ करावे, पौर्णिमेला अकरा पाठ करावे. श्री swamiसमर्थ अशक्य शक्य करतील स्वामी. औषध गोळ्या खाऊन शरीराची नासधूस करण्यापेक्षा अकरा वेळा रोज हे स्तोत्र म्हटलं तर नक्कीच तुमचं आरोग्य चांगलं राहील. निरोगी आरोग्यासाठी या स्तोत्राचा अकरा पाठ करावा.